नमस्कार मित्रांनो, आज 14 ऑगस्ट. खरं तर आजचा दिवस म्हणजे पाकिस्तान निर्मिती दिन. आजच्या या दिवशी पाकिस्तानचा जन्म झाला, परंतु या पाकिस्तानचा जन्म होण्यामागे एका हिंदू व्यक्तीच्या आयुष्यातील काही घटना आहेत आणि एका हिंदू व्यक्तीमुळेच पाकिस्तानचा जन्म झाला असं म्हणायला देखील हरकत नाही. तर नेमकं काय भानगड आहे? मोहम्मद अली जिन्ना जे पाकिस्तानचे राष्ट्रपिता म्हणवल्या जातात, ज्यांनी पाकिस्तान बनवला, त्यांची खरी स्टोरी काय आहे? ते खरंच हिंदू होते का? आणि त्यांचे एकमेव वंशज जे आहेत ते सध्या कोण आहेत आणि ते पाकिस्तानमध्ये राहतात का? असा प्रश्न जर आपल्याला पडला असेल तर त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, प्रेमजीभाई ठक्कर नावाचे एक व्यक्ती गुजरातच्या काठियावाड येथील होते आणि त्यांनी त्या काळामध्ये, ते लोहिया समाजातून येत होते आणि त्या काळामध्ये त्यांनी मत्स्य व्यवसाय सुरू केला, फिशिंग बिझनेस. आणि हा फिशिंग बिझनेस त्यांनी इतका मोठा केला, परंतु हिंदू लोहिया समाजातून येणाऱ्या व्यक्तींनी हा व्यवसाय करायला नको असं त्या लोहना समाजातून त्यांना प्रचंड विरोध होता आणि त्यामुळे प्रेमजी ठक्कर यांच्यावरती लोहना समाजाने बहिष्कार घातलेला होता. आणि हा बहिष्कार घातल्यामुळे प्रेमजी ठक्कर यांना बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागल्या, परंतु त्यांच्याकडे पैसा एवढा होता की त्यांनी त्या काळात लंडनमध्ये आपल्या व्यवसायाचं ऑफिस थाटलेलं होतं. म्हणजे प्रचंड पैसा, प्रचंड मोठी संपत्ती यांनी त्यातून कमवलेली होती. त्याच्यानंतर या प्रेमजी ठक्कर यांना मुलं झाली, त्यातील एक मुलगा होता पुंजालाल ठक्कर. आता हे पुंजालाल भाई ठक्कर जे होते यांनाही असंच आयुष्यामध्ये वेगवेगळे अनुभव येत होते. समाजाने बहिष्कार टाकलेला होता, तो बहिष्कार काही जात नव्हता, त्यामुळे समाजामध्ये नाचक्की होत होती आणि अशा बऱ्याच अडचणी त्यांना येत होत्या. परंतु प्रेमजीभाईंनी काही त्यांचा धर्म सोडलेला नव्हता. पण पुंजालाल ठक्कर एक दिवस चिडले आणि चिडल्यानंतर त्यांनी आपली बायको आणि 4 मुलं अशा 6 जणांनी मुस्लिम धर्म स्वीकारला. पुंजालाल ठक्कर यांचे सगळे भाऊ आणि बहीण आजही हिंदू आहेत, परंतु पुंजालाल ठक्कर यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला आणि त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारताना त्यांचा एक मुलगा होता, तो होता मोहम्मद अली जिन्ना. होय, पाकिस्तानचे राष्ट्रपिता, पाकिस्तान निर्मितीमध्ये ज्याचा मोठा सहभाग आहे ते जिन्ना. तर त्यांचे वडील हे हिंदू होते आणि रागाच्या भरात त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारलेला होता.
आणि हेच मोहम्मद अली जिन्ना नंतर पाकिस्तान निर्मितीचे कारण झाले. म्हणजे ज्यांचे वडील हिंदू होते त्या मोहम्मद अली जिन्नांनी नंतर पाकिस्तान निर्माण केला. खरं तर आता हा पाकिस्तान निर्माण केल्यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आता म्हणजे आपल्याकडे जर आपण जर नीट जर बघितलं तर आजही गांधी आडनाव लावलं की सत्तेची द्वारं उघडी होतात असं चित्र आजही अस्तित्वात आहे. म्हणजे जर आपण नीट जर इतिहास जर तपासला तर इंदिरा गांधींचं आडनाव गांधी असण्याचं काही कारण नाही आणि त्याच्यानंतरचं मग राजीव गांधी असेल किंवा राहुल गांधी असेल, म्हणजे जी वस्तुस्थिती आहे ती आपण मांडतोय, त्यांचं आडनाव गांधी असण्याचं मुळात काही कारण नाही, परंतु गांधी आडनाव हे सत्तेचे द्वार उघडतं असं एक आपल्याकडे संकेत आहेत. आत्ताच्या परिस्थितीत नरेंद्र मोदींनी हे सगळं खोटं ठरवलं तो भाग वेगळा. मग या जिन्नांच्याही वंशजांना तसंच तिथं सत्ता मिळाली असेल का? मग नेमकं आता त्यांचे वंशज काय करतात त्या प्रश्नावरती आपण येऊ. तर मोहम्मद अली जिन्ना ज्यांनी पाकिस्तानाची निर्मिती केली त्यांना एकमेव मुलगी होती आणि त्या मुलीचं नाव होतं दीना, दीना जिन्ना. आणि या दीना जिन्नांना मुंबईतील एका पारसी कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या नेव्हिल वाडिया नावाच्या व्यक्तीवरती प्रेम झालं आणि त्यांनी जेव्हा मोहम्मद अली जिन्नांसमोर इच्छा व्यक्त केली की मला नेव्हिल वाडियासोबत लग्न करायचं आहे, त्यावेळेला जिन्नांनी त्यांना एक प्रश्न विचारला, जरा तिळपापड झाला. म्हणजे जो व्यक्ती इस्लाम बद्दल इतकं काम करतोय त्याचीच मुलगी धर्म सोडून पळते, अशा प्रकारचं ते एक धर्म संकटच मोहम्मद अली जिन्नांसमोर उभं राहिलं. आणि मग त्यांनी तिला रागातून विचारलं की भारतामध्ये एवढे मुस्लिम आहे, तुला एक मुस्लिम कोणताही बघ, मी त्याच्याशी लग्न लावून द्यायला तयार आहे, परंतु या पारसी व्यक्तीशी मी तुझं लग्न लावून देणार नाही. तेव्हा त्या दीना यांनी एक प्रश्न विचारला आपल्या वडिलांना, आपल्या बापाला, की भारतामध्ये एवढ्या मुस्लिम मुली होत्या, तुम्ही पारसी मुलीसोबतच लग्न का केलं? म्हणजेच मोहम्मद अली जिन्ना यांचं जे लग्न झालेलं होतं ते एका पारसी महिलेशी सोबत झालेलं होतं आणि रत्तमबाई असं त्यांचं नाव होतं. म्हणजे मोहम्मद अली जिन्नांची बायको हिंदू होती, मोहम्मद अली जिन्नांचे वडील हिंदू होते आणि मोहम्मद अली जिन्नांची मुलगी, एकमेव वंशज आपण जिला म्हणू शकतो, तिने पारसी मुलासोबत म्हणजे नेव्हिल वाडिया यांच्यासोबत लग्न केलं आणि ती झाली दीना वाडिया.
खरं तर पाकिस्तानमध्ये ती एकदा दोनदा गेलीही होती, परंतु तिने कधीही आपल्या बापाशी किंवा इतर गोष्टींशी संबंध ठेवला नाही आणि ती मूळ भारतीय म्हणून राहिली. आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये ती अमेरिकेतही स्थलांतरित झालेली होती. परंतु आजही तिचे जे वंशज आहे, म्हणजे तिचे जे मुलं आहेत, वाडिया फॅमिली ही भारतामधील एक मोठी व्यावसायिक फॅमिली आहे. प्रचंड वेगवेगळे व्यवसाय वाडिया कुटुंबाचे आहेत आणि ते आजही पक्के भारतीय आहेत. म्हणजे ज्यांनी पाकिस्तानाची निर्मिती केली त्यांचे थेट वंशज, त्यांचे नातू भारतीय आहेत, ते भारतात व्यवसाय करतात आणि ते भारतामध्ये आनंदाने राहतात. म्हणजे ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास तेच कुठे पुरेसं झालं नाही की काय, अशीच गोष्ट यांच्याबद्दल आहे. तर मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसतात. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.